ते काही खरं नाही झालं माय त्या भाण्यासोबत लग्न करून काही खरं नाही झालं. आता त्या भाण्याने तुले काढून दिलं. आता कुठे जाशील तू, कुठे जाशील? तुझ्या मायबापाने तुले काढून दिलं, घरात नाही घेतलं. आता जाऊ तू कुठे जाऊ? आता तर मला हळ नाही रोयाला, कोणीच मला अंदर घेऊन नाही राहिलं. आता एकच पर्याय आहे माझ्याजवळ, जीव द्यायचा. हा, मला जीवच द्यायला लागेल आता, नाहीतरी माय काही खरं नाही राहिलं आता. बरे आता आत्महत्याच करून टाकतो, दुसरा पर्यायच नाही तुझ्याजवळ. नाहीतरी तुझ्या मायबाप बी तुला घेऊन नाही राहिले अंदर, आणि तो भाण्या तर भाण्याचा आहे आता, त्याने तुला बाहेर काढून दिलं. जाशील तू कुठे जाशील तू आता? आता तुला वरच जावं लागते परी आता. चाल परी, आता जीव देऊन टाक, जीव देऊन टाक परी आता तू.
परी, परी वा, काय झालं वा?
नाही माय बाई, आता चाल लवकर उठून, आता अजून माहित होईल कोणाला नाही तर. चाल लवकर बरे.
गेली माय बाई पोरगी पळत पळतच गेली निरा, थांबली नाही आपण आवाज दिला तर. अहो इकडे यावा, इकडे या बरं.
हा, काय झालं?
हो ते परी नाही काय, ते सदाची पोरगी, ते तिने Love मॅरेज नव्हतं केलं काय? उठून गेली बा पळत. मी तिला दोन आवाजही दिले तरी तिने ऐकलं नाही, पळतच गेली बापा. काय झालं आणि काय नाही, लढत पळत गेली बा ती आठून. काय माहित काय झालं तर.
जाऊ दे ना मग, आपल्याला काय घेणे देणं तिचं? हं? तिचं ते पाहिजे. हं? फालतू आपल्या डोक्याला ताण. काय बाय, आपलं काम कर आपण. हा, तिथं काही करणं नाही आपल्याला. तिथं Love मॅरेज आले कसे असे जायला असतात ते लफडे आले, ते नादी नको लागत जाऊ तू.
व ते पोरगी चांगली आहे व, परी चांगली आहे ना. काही ना काही बापा गडबडच दिसून राहिली मला तर, काऊन की ते एवढी लढत गेली हो, खूपच लढत गेली ते.
जाऊ दे ना मग, तू काय डोक्याला ताप घेऊन राहिली? घे ना देना, माझ्या डोक्याला ताप देऊन राहिली, जाऊ दे ना. हा, काय करावं लागते? लोफर लोक आहेत हे, लोफर पोरगी आहे ते, तिच्या कुठे नाही लागून राहिली तू. जाय बाय, लक्ष नको.
मी ऐकत जा बरं जरासं, मा म्हटलं जा बरं, पा बरं काय झालं तर.
आता बापा बायकोन हुकूम दिला तर ऐकायला लागेल नवऱ्या. जा बापा, जातो जातो, पाहतो बापा काय आता. घरी भाकर नाही भेटणार म्हणजे आफत आहे ना बापा रे, ऐकायच लागते बायको म्हटलं.
काय झालं शिला माय बी असं, हे पोरगी पळतच गेली नाही ना, लढत आणि पळत एवढी करत नाही पण ते अशी. काय माहित माय बी काय झालं असं आता.
आणि भाने, अरे इकडे रे.
शांती आला गड्या भाण्या, शांती आला. हा हा काहीतरी म्हणते गड्या तुला आता.
येऊ द्या ना Shivlal भाऊ, शांती आहे की शांती नाही हो? हा, येऊ दे सारे पाहतो मी. बोला शांताराम भाऊ, काय म्हणता? म्हणा काय लावला हा तिथं मग आतून? हा, काऊन मारून राहिला त्या पोरीला, त्या बायकोला तू काऊन मारून राहिला? काय घेणे ना शांताराम भाऊ, हा मा बायकोला मारो तुम्ही काय करू मी? हा मामी पाहिन ना. अरे हरामखोरा, लग्न करून द्याली मी होतो ना, त्या पोरीला मारून राहिला तू, सारा गाठ पिटवून राहिला आहे की? हा, काल त्या पोरगी त्या मंदिरावर बसेल होती बाबू, रातभर लढली ती पोरगी. हा, घराबाहेर दिलं काढून दिलं हरामखोरा दिले.
या पहिले बोलायला शिक चांगलं. हं, काय म्हणून राहिला तू? हा शांताराम भाऊ, तुम्हाला काय करावं लागते? हा, मी बायकोला मारो काय मारो? अरे बोलायला शिक ना जरासा.
सरपंच, मला सांगायचं काम नाही ना, काम नाही ना. फालतू कसं अडीचा काय आले तुम्ही माझ्या घरी फालतू घेऊन ना मा डोकं काय आले? हा, मा बायकोचं काय करायचं आहे मी पाहिन ना, की तुम्ही मला शिकवायला नका येऊ बा. हा, मी आलो आहे तुमच्या घरी, असं झालं की तसं झालं सांगायला तुम्हाला. अरे हरामखोरा, लगन म्या दिलं तुझे करून कोर्ट मॅरेज, तरी तुला लाज नाही, तरी उलटा मलाच बोलून राहिला तू. हा, कोणी तर मधात पडायला तयार नव्हतं. त्या शिवल्यानं पिना मारायला त्याच्याबरोबर राहून राहिला तू.
हो शांताराम भाऊ, मा नाव काल घेऊन राहिले हो बा, घेणं देणं. हा, तुमचं तुमचं काय आहे तर पहा ना तुम्ही, मला नका घालून म्हणता.
खरंच ना राजा शांताराम भाऊ, तुम्हाला Shivlal भाऊचं नाव घ्यायचं काही काम नाही बा. आणि तुम्ही मधात होते माया तर काही उपकार केले का मावर? हा, 6 महिने ढोपरून घेतले ना मले. हा, काय शेण काढ के पाणी काढ, काय कुटार वाय वावरात ते घेतलं ढोपरून, बस झालं, फेडलं म्या तुमचं उपकार होते तेवढे.
शांताराम चा, हे आपण हातानं उतरून घेऊन राहिलो रे सा, उलट्या घड्यावर पाणी घालणं आहे. हे पोट्ट पुरं कसं हवेत आहे सध्या, तो त्याच्या नादी नको लागू, चाल.
गड्या भाण्या, तुले प्रेमान सांगायला आल तुम्ही, पण तुले का अरेरेवर आला बा. हा, हे बरोबर नाही बरं. हे माणूस भस्मच असते बरं, भरून द्या लागत असते. तू न लेका त्या घरची लक्ष्मी काढून दिली, हे लक्षात ठेवतो तू. हा, पाहिजे बरं. भाषण मला नका देऊन, तुम्ही मला काय देऊन राहिले भाषण? हा, तुमचं तुम्ही पहा ना हो, मला काल शिकून राहिले तुम्ही. मा बायकोला मारा, तुम्ही काय करू, लक्ष्मी देव काढून की फक्ष्मी देव काढू. हा, तुमचं काम करा तुम्ही. हा, जे कुठी तेल टाकेल आहेच मधा चमचे धंदे करायले. हा रे भाऊ, हा हा.
चला चला शांताराम भाऊ चला. हा शांत्या तेल टाक्या बरं, हा काही ना काही करतेच बरं, काही जण तुला सांगतो मी भाण्या, हा काही ना काही सेटिंग लावतेच तुला सांगतो, म्हणून तर आटलो घालता.
जाणं याला किती तेल याचं नका टेन्शन घेऊ. शांत्या शांत्या याचा दम किती काय मला माहित आहे ना हो. हा, तुला लोक काही वांधा नाही. हा, आपण काही भेट नाही याले.
नाही नाही, याला दबाच नाही लागत, नाही तर हा जडी नाही तडी मोड्याला येते. हा हा गाव मोड्याचा आहे पुरा गावात.
चला चला, उतरली काय मै मारेल होती तेवढी, अर्धा मारा लागते राजा, डबल अर्धा मारा लागते राजा Shivlal भाऊ. चला.
अर्धा काय पुरा एक मारणं बी आता. हा, सायाची शांती घरी जाऊन काळ सायाची यायची. तू या घरी कसा आला तो त्या याच्या घरी जाय तू माझं करेल याचा.
मला मारू द्या, मारल्या मग पाहिजे काय आहे शांत्या.
हो चाल चाल.
त्या सरपंच हाताने घेतली राजा, म्या उतरून राजा फालतू गेलो तडसा आपण. का फालतू गेलो राजा, त्या भाण्याला राजा काहीच भान नाही राजा, काय बोलून राहिला काय नाही. बायकोले मारलंच मारलं राजा, आपल्याला उलट बोलला बा राजा. लोक समजून सांगा, धर्म नाही राहिला बा, उलट सुलट बोलतात बा लोक आपल्याला.
आपल्याला हाताने शकून घ्यायची सवय आहे ना, त्याची काय चुकी आहे त्याच्यामध्ये? हा, त्यानं बोलावलं का आपल्याला, त्या भाण्यानं बोलावलं का या म्हणून इकडे मा मोडून द्या म्हणून? हा? आपण गेलो ना आपल्या हातानं आपली खाजवायला तडीसा.
नाही नाही, आपल्याच गांडीला मोठी खाजाना आपणच गेलतो. म्हटलं लेक त्या पोरीचं भलं होईन लेकाचं. हा, हुशार पोरगी आहे चांगली. हा, मायबापाच्या घरी राहिल्यापेक्षा नवऱ्या घरी रे, पण साय झाल्या रे नालायक लाज नाही जरा शिकबी. हा, म्हटलं आपण मोडून टाकू लेक.
काय शांताराम भाऊ, आपल्याला काहीच घेणं देणं नाही, फक्त त्या पोरीचं पाया तुम्ही काय तर बसताना बसते काय. हो, तिच्या मायबापान जर काही नाटकं केले तिला एखाद्या हॉस्टेलला टाकून देऊ आपण. हा हा, तिचं काहीतरी भलं करू आपण, पण या नालायकीच्या नांदीला आपल्याला लागणंच नाही अजिबात आता.
बरोबर पाहतो मी काय तर. हा पाहतो त्या पोरीचं काय तर. चालता का त्या पोरीच्या मायबाबा या घरी? हा चालता का?
अरे आताच तर शकून घेतली हा, फुकाची काल चालता तिच्या बापा या घरी फामनो काम ना धाम. हा डोकसं दाब्याले अजून तो सदा बोलीन आपल्याला घेणं देणं काल उतरून घेता हातानं.
असं आहे हे बरोबर आहे, जायला पुरत नाही आहे की. हा लोक बोलतात आपल्याला, फालतू हातानं उतरून घेणं आहे जाऊन, हा शकून घेणं आहे ना. हं? पण माणसाच्या मनाला वाटतील का आपण साऱ्याचं मोडतो चले घे बी कसं पद्धतशीर करा माणसानं. हा कसं महातचं लग्न आहे बा, म्या दिलं Love मॅरेज करून हे मोठे मोठे खाज होती ना.
जे जे झालं ते झालं, आता पश्चाताप करू नका आणि काही आपल्याला स्वतःच एक प्यारा नाही आणि हा भाण्या प्यारा, फक्त त्याचा पोरगी आपल्याला भेटली आणि ते जर आली आपल्याजवळ तर तिचं कसं काहीतरी करू आपण.
शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, अरे काय म्हणतो रे चेत्या? शांताराम भाऊ मात चुकलं राजा, मात चुकलं हो शांताराम भाऊ. तू हे काय चुकलं रे बा, काय झालं आता नवीन? हा काय भानगड आणली तुम्ही ना? शांताराम भाऊ हे भाण्याची बायको पोरी माई हे क्लासमेट आहे बा, मग मी तिले रजिस्टर मागतो, काही असं तसं पुस्तक मस्तक मागत असतो, ते कोणीतरी पाहिलं पाण्या भाण्याला सांगून दिलं एका इथून. हा आणि तिच्यावर आड घेतला त्या भाण्यानं, असा घोर झाला ना. हा हा
बस काल अगो कामा केले गळा घेणं देणं हा दुसऱ्याला मागता बापा, पोरा पोरं ते का पोरीलेच मागू आलतं का तुले? हा तू पहिलेच तर आलं मॅरेज होत हिचं.
हे काय तोंडी बी शिल्लक आहे ना हो, हे काय मग तुम्हाला काय हे सोपी दिसते का तुम्हाला? हे शिल्लक आहे पोरग. अरे बा शिल्लक गिल्लक नाही हो बा. हे शांताराम भाऊ या भाण्यातून हा त्याच्या बायकोचं पहिल्यापासून गाजून राहिलं, पण ते कसं बाहेर ये ना, आता बाहेर आलं ते. मला माहित पडलं तर मी ना म्हटलं ते बिना दिले परीले की या भाण्यात काही चव नाही, सोडून दे आले आणि त्या माया घरी चालली जाय.
हा?
काय का काय घोर केला बे तू का? अरे बापा शांताराम भाऊ त्या पोरीले तिच्या मायाबापाने काढून दिलं पोरीले.
चला बरं शांताराम गा जमलो आपण, दोन टीमा करा आपल्या आणि चला.
हो सरपंच हो, चला रे पोरं चला. श्रीराम भाऊ राजा त्या कोंदील बुड्या पोरगा लय जायला राजा भाण्या राजा, मूर्ख पोरे आहे तो. त्या पोरी बरोबर लग्न केलं राजा, त्या पोरीला पाहून आणलं त्यानं सायानं. हा आणि आता तिला मारून आला बा तो. सांगा आता हे शोभते का त्या पोरीले?
अरे बाबूरा या Love मॅरेज मध्ये काय बोलणार आहे आपण? हा त्याच्या मनाचे राजे आहेत गड्या ती. हा त्याच्यात काही आपल्याला बोलता येत नाही, बोलायला चान्स नाही त्याच्यात. आता बापा आपण चार जण मिळून जर ते लग्न ठरवलं असतं केलं असतं तर बोलता आलं असतं आपल्याला, पण या लफड्याच्या लग्नात Love मॅरेजमध्ये आपल्याला काही बोलता येत नाही रे बा. हा, तोंडातले शब्द तोंडात ठेवा लागतात.
मुंशीराम भाऊ त्या पोरीकडे पाहिल्याने जाऊन राहिला राजा, लय मारून आला हो राजा, बंदा गा पिटाली राजा त्या पोऱ्याने ते पोरगी. हा एवढं मारणं असते का राजा? हा, जिता जीव आहे राजा, त्या पोरगी किती कष्टाळू पोरगी आले का. हा अभ्यास करते, हुशार आहे.
पण काय करशील तू मला सांग ना, तिले कोड लागला तर आपण काय करशील, काय करशील? हा आपल्या हाती आहे का काही? हा काही आहे का आपल्या हाती?
ते बरोबर आहे म्हणा, आपल्या हाती काही नाही आता, त्याच्या मनानच करायला त्यानं. पण कसं जीव तुटते राजा, त्या पोरीसाठी जीव तुटते, त्या भामट्यासाठी नाही तुटत. आता कंदीला कसं बापही लुच्चा आहे त्याचा आणि तो पोरही लुच्चा आहे, पण ते पोरगी गरीब आहे राजा, ते हुशार आहे हो पोरगी.
जाऊ दे बा, आपणच काल विचार करतो फालतू घेतो खरोज लावून घेणं देणं. हा हे काही खरं नसते, लफडे आले तास कसं हं पलटत असतात बरं आपल्या अंगलटीन बापा, हे आपण काही म्हणशील तर. हा जाऊ दे बापा, आपल्याला नाही काही नाही करावं लागत.
चल बरे, आता धरणात जीव देऊन टाकतो आता. तू नाहीतरी काही खरं नाही राहिलं आता. चाल लवकर.
पाय पाय तिकडे सदाची पोरगी पाय.
पोरी पोरी वा.
चल परे लवकर, पळ लवकर उठून पळ आता. नाही तर अजून तुला विचारपूस आहे. चल लवकर, पळ लवकर.
ओ पोरी, ओ पोरी, कुठे चालली वा पोरी? अरे थांब ना, थांब ना.
हे पोरगी गड्या नक्की जीव द्यायला गेली गड्या, धरणार गेली पोरगी, धरणार गेली, 100% धरणार गेली पोरगी.
थांबा बाबा मुंशीराम भाऊ, मला पहिले फोन लावू द्या बा गावात, फोन लावू द्या मुले. शांताराम भाऊले सांगू द्या बा मुले की पोरगी इकडे चालली बा धरणा, लवकर या तुम्ही.
हो हो सांग बा सांग, लवकर लाव बापा फोन लाव, हो, लवकर लाव.
हॅलो हा शांताराम भाऊ, बोल ना, बोल ना बाबूरा, काय म्हणता रे? शांताराम भाऊ तुम्ही लवकर या राजा, लवकर या. हे सदाभाऊची पोरगी इकडे धरणाकडे गेली राजा, धरणाकडे गेली सदाभाऊची पोरगी. ए बाबूरा ते भानी बायको आहे रे, भानी बायको आहे. हो हो तेच तेच, लवकर या तुम्ही, लवकर या. बरोबर आलोच आलोच बाबूरा आलोच. हा तुम्ही जा, हा पुढे लवकर जा. हा मी आलो इकून आलो. हा शॉर्टकट मारतो आम्ही इकून. हा तुम्ही जा लवकर, पहिले धरणार जा तुम्ही. हा ना हा ना मुंशीराम भाऊ मी अटीस, हा आम्ही जातो पुढे, तुम्ही या लवकर या फक्त. हा आलो 2 मिनिटात. हा ठेव तू फोन ठेव. हो हो चला चला मुंशीराम भाऊ लवकर चला.
हो हो बा चाल बा चाल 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 चाल. गड्या बाबूरा हे तर फालतू आफत आहे रे गड्या. हं कशानं काही झालं की बा आपल्या अंगलट नाही आली पाहिजे रे बा. हा अरे बाबूरा
काही येत नसते ना अंगलट फांगलट राजा, तुम्ही अटी भलता विचार करून राहिले. चला पहिले हा त्या पोरीले वाचवा पहिले, मग पाहू पुढचं पुढे काय आहे तर. आली तर आली अंगलट, मग पाहून घेऊ पुढचं पुढे.
बाबूरा चाल बापा चाल बाबूरा चाल.
झाबरू त्या भाण्याचं भाण्या बायकोचं वाजलं ना रे बा, त्यांना लय पादुली त्याची बायको, साऱ्या गावातच वाजवत नेली रे. काय बा हायच कुकडे ना कुकडे किरकिरी बा, काय ले का लोक खालेच करतात बा लगन बायको आवल्याने जात. हा फालतू काही मारून फायदा आहे का त्या पोरीले? किती मेहनती पोरगी आहे रे का त्याची बायको भेटेल त्याले. तो तसंही जायला आहे पोऱ्या लय वाया गेला तो, 2-3 महिन्यात तो पुरा वाया गेला तो. Shivlal ची संगत लागली ना त्याले, त्याला जरासं काही समजून नाही राहिलं. हा वयवस भलता करते तो आता. Shivlal Shivlal आहे भाऊ, हा Shivlal बोगस आहे ना, Shivlal बरोबर जो राहीन तो वायाच जाईन. पण त्या पोरीची माती होऊन राहिली रे गळ्या, तिला ओळणा हिर झाली बुवा, लय मारलं रे त्या पोरीला त्यानं गावात गावात तिच्या मागं लागू लागू मारलं. हो ती चुकी आहे ना भाऊ, हे Love मॅरेज हो मॅरेज करायलाच नाही पाहिजे ना. माया बापाले सोडून देतात पुरी, त्याच्या मागं जातात, मग तर ती आपला काही निभाव होत नाही. हा, नवरे लाता मारतात मग. हा, लग्नाच्या अगोदर लय बापा जानू जानू माय डार्लिंग माय डार्लिंग, लग्न झालं आणि एकदा इटलं द्यायचं की मग फायटिंग, रोज मारामारी कुस्तम कुस्ती. आता हे झालंच की नाही आपल्या गावात.
अरे ते पोरगी चांगली आहे रे, हुशार आहे. हा नालायक का सायाचा, हा भाण्याच नालायक आहे. हो हो गडो, चाल बरं झाबरू, हो चाल बरं. ते नेता आता आम्हाला हं? आले नाही तर चाल बरं चाल बरं. काय आहे गड्या, त्या भाण्याची बायको नाही का ते जीव द्यायला गेली ना बापरी, त्या धरणार उभी आहे म्हणतात. चाल लवकर चाल. हा मला याचा फोन आलता बाबूरावचा. राजा शांताराम, आता त्या पोरीचीच गोष्ट चालू होती आमची. हा त्या पोरीबद्दल बोलून राहिलो ना आम्ही. हा ते पोरी जीव द्यायला गेली काय, जीव द्यायला गेली काय? चाला घडो, टाइमपास करू नका ना, चला ना पटकन चला ना. हा हा चला चला शांताराम भाऊ चला बाबा.
चाल बरे आता जीव देऊन टाक, तुझं काहीच राहिलं नाही आता. नाहीतरी जन्मदात्या बापानं तुले घरात घेतलं नाही आणि लगेच ज्यानं लग्न केलं तुझ्यासोबत त्याने तुले घराच्या बाहेर काढून दिलं. आता जगशील तू कोणासाठी जगशील तू? जीव देऊन टाक आता तू. पण परी चूक तुही आहे ना, तू ना लग्न केलं ना त्या भाण्यासोबत माय बापाच्या विरोधात जाऊन, काही खरं नाही केलं ना तू ना. आता हे असं भोगा लागून राहिलं तुला, आता जीव द्या लागून राहिला. हा पळून जायचा असं राहणं, Lafad केलं ना तू ना, Lafad. हा लफड्याचा परिणाम आहे सगळा आता हा. माय बापाला सोडून Love मॅरेज केलं, बस हे भोगा लागून राहिला आता. तो भाण्याही आता निरामले कसाचा कसा करून राहिला आणि माय माय बाप बी पण जगू तो कोणासाठी जगू आता, जीव देऊन टाकतो आता धरणात परे, काही खरं नाही तुझे आता.
ओ पोरी, ओ पोरी, हे काय करून राहिली तू?
काही नाही करून राहिली, तुम्ही मला अडू नका, हा, अडू नका, मला आज जाणार आहे वर, हा, आज जाणार आहे मला वर.
हो बाई, हा जन्म आपल्याला डबल डबल भेटत नाही ना बापा. जीव देऊन राहिली तू, शिकेल सवरेलाच ना बापा. हे काय आळांचोट धंदे करून राहिली. हो बाई, ऐक ना तू, आमच्या मतला ऐक ना.
नाही भेटला चालते मला जन्म, असा जन्म घेऊन बी काय फायदा आहे?
पोरी, ओ पोरी, असं काय करून राहिली बाबा तू? हा वारे पोरी, वारे लवकर, वारे लवकर.
नाही नाही शांताराम काका, मी जे करून राहिली की ते बरोबर करून राहिली, मला अडू नका तुम्ही आता, मला जाऊ द्या. हं, माझ्या जगून बी काही फायदा नाही नाहीतरी.
ए बापा शांताराम, पाय रे भाऊ त्या पोरीचा काय आहे तर, ते ऐकून नाही राहिले रे बा पोरगी, जीव देतोच म्हणते ते. पाय बापा तू काय आहे तर.
काय राजा शांताराम भाऊ, एका लयच पोरगी राजा हिमालय काम धंदा करून राहिली राजा, ऐकूनच नाही राहिली बा, जीव देतो म्हणते. हा काय आता एवढं काय संकट येऊन पडलं हिच्या? काय विचार चर्चा मग करू. वारे हो झाबरू होय ना, झुमऱ्या होय ना, पुढे होय ना, मरणा तुला समजत नाही का रे? ठेवणी का बयाडे आहे का रे तुम्ही? सांगाच लागतं साऱ्या गोष्टी तुम्हाला. चला वळा त्या पोरीला इकडे, फालतू कुदली जातून घर. शांताराम भाऊ जातो जातो. अरे पोरे हो, गच गच जाण हान पुढे रप रप.
माझ्याजवळ याचं नाही कोणच, सांगून राहिली मी, हं, मी जीव देऊन टाकी ना, माझ्याजवळ याचं नाही, याचं नाही माझं.
ओ बाई, ओ बाई, असं करू नको ना बापा. हा जीव देतं काय? हा एवढी शिकेल सवरेल बाबा, हा उद्या नोकरी लागशील पण जीव देतं काय तू? जीव देतं काय? हेमाळपणा करतं काय?
घाबरू तू काही माझ्यासोबत बोलू नको बरं, पहिले जीव देऊन टाकू दे. हा, माय नाहीतरी तसंही काही राहिलं नाही आता या दुनियेत, काहीच राहिलं नाही. माय बाप नाही होऊन राहिले मले आणि तो भाने नाही होऊन राहिला. मी जगू तर कोणासाठी जगू, सांग ना तू, सांग तू.
तू तुझ्या मायबापाच्या बद्दल टेन्शन घेऊ नको, आम्ही आहो ना. तू काय काळजी करून राहिली पण हा असे रिकामे कामं करू नको बा.
अरे हो, तुम्ही गप्पाच मारता का? पकडान द्या पोरीले रे गळे हो, पकडान द्या ना. फालतू कुदली तर घोर होईन ना अजून. काढता काढता जाईन ना गळे हो. हो शांताराम भाऊ, थांबा ना जरा, शांत ठेवा ना. गप्पा गप्पा बरोबर घेतो ना मी, जातो ना तटलो. हा एक एक पाऊल.
चल परे, तुला कुदायला पुरते उठून, नाही तर बस हे तुला कुदूनही देतीन, काही कुदूनही देतीन, हे तुला पकडतीनच ना. कूद लवकर परे, आता कूद लवकर, नाहीतर ते या दुनियेत काही नाही राहिलं आता.
कुदली रे गड्या पोरगी. अरे कुदा रे, कुदा रे लवकर कुदा रे. कुदरे झाबऱ्या, कुदन रे बा कुदन. मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
किरण.